S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. नाशिक मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. ज्या प्रकारे एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा हा प्रत्येक प्रभागात जाऊन प्रत्येक इच्छुक उमेदवाराची ही माहिती आणि भूमिका जाणून घेत आहे, त्याच अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक अकरा मधील मुलाखत बघितली, प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील मुलाखत बघितली आणि जो की सर्वात उत्सुकतेचा असा प्रभाग आहे अशोकनगर सातपूर येथील प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण आहोत. प्रभाग क्रमांक दहा यामागे खूप मोठं रहस्य असं या प्रभागात दडलं आहे, कारण या प्रभागात सत्ताधारी भाजपाच्या पक्षप्रवेशामध्ये सर्वात जास्त उमेदवार जर इच्छुक उमेदवार असतील तर या प्रभागात आहे, जे की भाजपातर्फे मतदार मतदान उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु आपण आज आलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार प्रवीण नागरे, जो की हा प्रभाग जर बघितला आपण पंचेचाळीस हजार आठशे एकाहत्तर लोकसंख्येचा हा प्रभाग आहे, ज्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचं जे मतदान आहे ते तुल्यबळ असं मतदान त्या या ठिकाणी आहे. परंतु बहुजन ओबीसी ओबीसीचं जे मतदान आहे, सर्वसाधारण जे मतदान आहे ते बहुसंख्य असं मतदान या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी आता आहोत, माझ्या उजव्या हाताला बघू शकता की कालच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या या प्रवीण नागरे यांच्या ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दिग्गज असे नेते या ठिकाणी त्यांचं आगमन झालं होतं. याच ठिकाणी प्रवीण नागरे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे ते या निवडणुकीला सामोरे जाणार आणि त्यांची भूमिका काय असणार. एकीकडे जर बघितलं तर सत्ताधारी भाजपा भाजपाच्या तिकिटावर उमेदवारी करण्यासाठी इच्छुकांची एकच रांग लागलेली आहे, तो हा प्रभाग आहे. सर्व नाशिककर जाणतात की प्रभाग दहा हा किती उत्सुकतेचा विषय आहे. आपण प्रवीण नागरे यांच्याशी चर्चा करणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज. आता आपण आहोत प्रवीण नागरे यांच्या कार्यालयावरती. प्रवीण नागरे जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे विभागीय अध्यक्ष आहे, जे की सातपूर प्रभाग सातपूर भाग सांभाळतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी राहुल पाटील देखील आहेत, ते देखील युवा अध्यक्ष म्हणून काम करतात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचं. या ठिकाणी प्रवीण नागरेजी यांचं आपण स्वागत करणार आहोत एस पी एन न्यूज मध्ये. एस पी एन न्यूज मध्ये नागरेजी आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी आपण जर बघितलं की एकंदरीत नाशिक मनपा निवडणूक काही अवघ्या महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे, अंदाजे काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, परंतु तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. आपण जर बघितलं की प्रभाग क्रमांक दहा मधून तुम्ही इच्छुक आहात, पण प्रभाग क्रमांक दहा हा उत्सुकतेचा विषय आहे. त्यामागचे एकमेव कारण म्हणजे भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश जो झालेला आहे तो सर्वात जास्त प्रवेश इच्छुक उमेदवारींचा जो उमेदवारीसाठी तो झालेला आहे तो प्रभाग दहा मध्ये आहे. याबद्दल काय सांगाल?
नक्कीच मला कळाल्याप्रमाणे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग दहा मध्ये सर्वात जास्त इच्छुक हे आपल्याच प्रभागात आहेत. ज्या प्रभागामध्ये मी उमेदवारी करणार आहे तोच हा प्रभाग दहा. आणि भाजपाकडनं जे इच्छुकांची संख्या आहे, आजच सकाळी कळाल्याप्रमाणे एकूण बत्तीस लोकांनी भाजपाकडनं उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे आणि आणखी काही बाकी आहेत, म्हणजे फक्त बत्तीस आहेत. अजून एक सतरा अठरा लोक मिळून कदाचित हाफ सेंचुरी त्यांच्या पक्षाकडे पूर्ण होणार आहे. पण खरं बघायला गेलं तर हे बत्तीस किंवा जे पन्नास लोक पक्षाकडनं उमेदवारी मागता आहेत ते खरंच बीजेपीतलेच आहेत का? ज्यांनी खरंच दहा पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी बीजेपी वाढवली आहे का, रुजवली आहे का, की विधानसभेच्या निकालाच्या अनुषंगाने फक्त बीजेपीत गेल्यानंतर आपण निवडून येऊ आणि बीजेपीत गेल्यानंतर आपल्याला खूप जास्त मतदान मिळणार आहे याच हिशोबाने हे लोक त्या पक्षात गेलेले आहेत का? हा सगळ्यात मोठा माझा प्रश्न या सगळ्या इच्छुक उमेदवारांना असणार आहे. आणि जर बीजेपी हा पक्ष आपण म्हणतो की यांना खूप मोठी काय पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, निष्ठावान कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे, जर असा हा पक्ष असेल तर मग माझा जे तिकीट त्यांना देणार आहे यांना एक सवाल असणार आहे की आपण खरंच निष्ठावंतांना या ठिकाणी तिकीट देणार आहात का? आणि जर आपण निष्ठावंतांना तिकीट देणार नसाल तर मग आपल्याकडे आता ज्या दोन चार सहा महिन्यात इन्कमिंग झालेल्या आहेत त्या सगळ्या लोकांना निवडणुकीचे तिकीट देणार आहात का? आणि जर त्यांना तिकीट मिळाले तर मग भाजपा मंडळातले जे जुने पदाधिकारी आहेत ज्यांनी खरंच भाजपा या ठिकाणी सत्तेत आणली, रुजवली, वाढवली, ते सगळे लोक त्या नवीन उमेदवारांचा प्रचार करून त्यांना निवडून आणणार आहेत का? हा प्रश्न या ठिकाणी माझा, मी भाजपाच्या सगळे पदाधिकारी असतील किंवा या भागातील त्यांचे जे काही नेते कार्यकर्ते असतील या सगळ्यांना या ठिकाणी करतो.
एकंदरीत जर बघितलं की प्रभाग क्रमांक दहा विद्यमान जे नगरसेवक आहेत त्यांना काम करण्याची संधी मिळाली नाही. जवळपास प्रशासकीय राजवट खूप दिवसांपासून लागू होती, तरी प्रशासकीय राजवटीमध्ये काही उद्घाटने केली गेली, नगरसेवकांचे फोटोही त्यावरती होते, याबद्दल काय सांगाल?
आपण जो प्रश्न विचारला त्यातला आधीचा भाग जो होता की या लोकांना काम करायला संधी मिळाली नाही, तर हे सपशेल चुकीचं आहे. जेव्हा पाच वर्ष या लोकांची सत्ता होती तेव्हा ही पाच वर्ष बीजेपीचा महापौर होता, बीजेपीची सत्ता महानगरपालिकेत होती. या लोकांनी पाच वर्षापूर्वी जेव्हा इलेक्शन झालं दोन हजार सतराचं त्यावेळी जे काही आश्वासनं दिले होते, आपल्या जाहीरनाम्यात जे काही छापून आणलेलं होतं ते सगळे कामं त्यांनी पूर्ण केलेले आहेत का, याचं उत्तर त्यांनी पहिले द्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर प्रशासन दोन हजार बावीस मध्ये लागल्यानंतर बावीस पासून आता पंचवीस पर्यंत प्रशासक असताना त्यांनी खरंच प्रशासनाच्या माध्यमातून काही कामं केलेली आहेत का? जर केलेले नसतील आणि आपण सांगितल्याप्रमाणे जर प्रशासन काळात काही उद्घाटन झाले असतील आणि त्यात या ठिकाणी त्यांनी जर फोटो लावलेले असतील तर हे अत्यंत चुकीचं आहे. ते जोपर्यंत नगरसेवक होते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस तोपर्यंतच त्यांनी केलेल्या कामांचे उद्घाटन करायचं आणि फोटो लावायचा त्यांना अधिकार होता. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत असे कुणी या ठिकाणी फोटो लावून जर त्यांचे उद्घाटन केले असतील तर नक्कीच आम्ही विरोधी म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टींवरती आवाज उचलणार आहोत.
आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, येणाऱ्या मनपा निवडणुकीत प्रवीण नागरे यांचा अजेंडा काय असणार आहे?
मी एक शिक्षित, उच्च शिक्षित उमेदवार असल्या कारणाने या प्रभागातल्या मूळ समस्या ज्या आहेत त्या मला माहीत आहेत. फक्त गटर, नाली, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन प्रभाग दहाला काहीतरी गरजेचं आहे. प्रभाग दहा मध्ये अभ्यासकांची संख्या वाढवणं, प्रभाग दहा मध्ये एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं केंद्र तयार करणं, या ठिकाणी सातपूर आणि M I Ambad M I D सीचा कनेक्ट असल्या कारणाने उद्योगांमध्ये ज्या कंपनीज आहेत त्या कंपनीजमध्ये कुठल्या स्किल वर्करची गरज आहे त्या टाईपचे स्किल वर्कर, त्या टाईपचे विद्यार्थी या भागातनं घडले पाहिजेत. या या अनुषंगाने या येणाऱ्या काळात मला काम करायचं आहे. मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून किंवा या ठिकाणी जी काही महाविकास आघाडी होणार आहे त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्व शिक्षित उमेदवार या ठिकाणी याच गोष्टीवर, याच अजेंड्यावरती निवडणूक लढणार आहोत. आणि जो सत्तेत असलेला भाजपाचा जो पक्ष आहे, ज्यांनी मागच्याही काही काळात आपण बघता की किती कामं झाले, किती नाही, किती रस्ते आहेत, किती लाईट, डिवायडरचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, कंटेनरचा प्रश्न आहे, उद्यानांचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टींवर आवाज उचलून सामान्य जनतेपर्यंत या सगळ्या गोष्टी आम्ही पोहोचवणार आहोत. धन्यवाद.
अ, एकंदरीत मग ज्याप्रमाणे लोकसभेला जी अ, घोषणा वा- घोषवाक्य झालं- तयार झालं होतं, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, तसा काही आवाज यावेळी नाशिक महापालिकेत घुमेल का? ज्याप्रमाणे लोकसभेला आपण जर बघितलं असेल दिंडोरी विधान अ, लोकसभा मतदारसंघात असा काही आवाज आपल्याला ऐकू आला होता, तसा आवाज नाशिक मनपा निवडणुकीत मिळेल का?
नक्कीच या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष आदरणीय गजानन नाना शेलार यांच्या नेतृत्वाखाली या नाशिक महानगरपालिकेत रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी हा नादघोष या ठिकाणी घुमणार आहे. आणि नक्कीच महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन हे या महानगरपालिकेत नक्कीच होणार आहे. त्यामुळे कुणीही विधानसभेच्या निकालावरती अवलंबून न राहता खरंच आपण जर काम केलेलं असेल आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण निवडणूक लढवावी आणि आपण जर खरंच कामं केलेले असतील तर नक्कीच जनता ही तुम्हाला निवडून देईल आणि जर आपण खरंच कामं केलेले असतील तर या ठिकाणी जनता आपल्याला यावेळेस धडा शिकवल्या शिवाय राहणार नाही.
अ, एकंदरीत आज एस पी एन न्यूज नाशिक मार्फत तुम्ही तुमच्या मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल? हा एक शेवटचं तुमचं आव्हान असेल, काय सांगाल?
नक्कीच प्रभाग क्रमांक दहा या प्रभागात निवडणूक लढत असताना मागील पाच सात वर्षापासून मी जे काही काम करतो आहे, सामान्य लोकांच्या ज्या समस्या सोडवण्यासाठी मी कायमस्वरूपी प्रयत्नशील आहे आणि माझ्या पक्षाच्या माध्यमातून हे सगळं काम करत असताना पक्षनिष्ठा म्हणून नक्कीच पक्ष या ठिकाणी मला उमेदवारी देईल आणि याच उमेदवारीच्या हिशोबाने लोकांपर्यंत पोहोचणे, लोकांच्या समस्या सोडवणे आणि येणाऱ्या काळात निवडून आल्यानंतरही सामान्य व्यक्तीसारखं राहणं, आपल्या पदाचा वापर आपल्या उद्योग किंवा आपल्या धंद्यांसाठी न करता, हा जो शब्द आहे हा जो महत्वाचा आहे की आपण बघू शकता आतापर्यंत निवडून आलेल्या लोकांनी आपला सगळा जो वेळ आहे तो आपल्या वैयक्तिक उद्योग आणि धंद्यांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. असं न करता आम्ही जेव्हा ही निवडणूक लढू तेव्हा लोकांसमोर जाताना या सगळ्या गोष्टी लोकांना समजून सांगणार आहोत की आम्ही खरंच प्रभागाच्या विकासासाठी या ठिकाणी आपल्या समोर येणार आहोत आणि प्रभागाचा विकास हेच आमचं या ठिकाणी ध्येय असणार आहे.
तर हे होते प्रवीण नागरे. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. त्यांचा अजेंडा त्यांनी स्पष्ट सांगितलेला आहे. कुठल्याही प्रकारची जी नागरिकांना जी मदत असेल, जे सहकार्य असेल, जो ज्यांनी अजेंडा ठेवला आहे त्या अजेंडापर्यंत पोहोचण्याचं त्यांचं कार्य ते पूर्ण करणार. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.